वाशिम वाशिमच्या रिसोड विधानसभा मतदारसंघामध्ये अमित झनक यांच्याविरुद्ध शिंदे सेनेच्या भावना गवळी यांनी हे केलेलं आहे. म्हणजे विरोधक म्हणून त्यांच्याविरुद्ध त्या लढण्यासाठी उभ्या टाकलेल्या आहेत. तर या अमित झनक यांच्या संदर्भातलं एक माहिती आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये एक त्यांचा परिचय, पूर्ण परिचय दाखवलेला आहे. आमचा व्हिडिओ त्या संदर्भामध्ये झालेला आहे. पण आता यावेळेस ह्या भावना गवळी या मतदारसंघामध्ये आल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीला लागलेलं आहे. कारण भावना गव भावना गवळी या खासदारही होत्या आणि अमित झनक यांच्या संदर्भात जर बोलायचं गेलं तर दोन हजार एकोणीसमध्ये अमित झनक हे काँग्रेसचे जरी विजय झाले असले तर त्यांना मतं होती सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार पंच्याहत्तर आणि त्यांच्याविरुद्ध अनंतराव देशमुख जे होते त्यांना सहा लाख सत्याहत्तर हजार चौतीस मतं होती. तर आता सहा लाख सत्याहत्तर हजार ही जी मतं होती म्हणजे थोड्याच म मतांनी ते निवडून आले होते, असा त्यावेळेस भाग होता. पण आता यावेळेस जे निवडणूक होणारे भावना गवळीच्या संदर्भामध्ये भावना गवळी या शिंदे सेनेच्या आहेत आणि अमित झनक हे काँग्रेसचे आहेत. हा सामना अतिशय रंगतदार असा होणार आहे. पण मतदारसंघातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये एक रस्त्याची जी कामं आहेत या मतदारसंघामध्ये ती अतिशय निकृष्ट प्रकारची आहेत. काही ठिकाणी रस्ते आहेत, काही ठिकाणी नाही आहे. तसंच शहरामध्ये तसे रस्त्याचा प्रश्न फार मोठा आहे आणि लोक या रस्त्याच्या प्रयत्नाला किंवा रस्त्याच्या एकंदरीत कामामध्ये चांगले रस्ते नसल्यामुळं लोकांचा रोष या भागामध्ये कायम आहे आणि त्यामुळं मतदार या झनक यांच्याबरोबर जातात किंवा नाही हे सांगणं थोडंसं अवघड होणार आहे. त्यानंतर ह्या रिसोड मतदारसंघामध्ये अद्यापपर्यंत आमदारांनी कुठलाही पुढाकार घेऊन एम I D C किंवा बेरोजगारांना संधी देण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते कुणी केलेले नाही आहे. त्यामुळं रिसोड मतदारसंघामध्ये एम I D C नसल्यामुळं ती एम I D C आणण्यासाठी कोणी प्रयत्न केलेले नसल्यामुळे रोजगाराचा प्रश्न मोठा आहे आणि खूप लोक बेरोजगार आहेत. त्यामुळं येथे या आमदारांनी पाच वर्षामध्ये काय काय काम केलं तर याचाही आढावा या मतदारसंघातील लोकांना माहीत आहे आणि ते तशा पद्धतीचा प्रश्न करू शकतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे येथे पैनगंगा जी नदी आहे त्या नदीवरील बॅरेजचा रखडलेला प्रश्न आहे. तो बॅरिकेटेड लावायला पाहिजे होते बॅजेस बॅरेज, तर तो प्रश्न अजूनपर्यंत निकाली निघाला नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा जो सिंचनाचा प्रश्न आहे तो एक महत्त्वाचा प्रश्न येथे आहे. कारण येथे हे जे मुद्दे आहेत व्यक्तिगत न जाता सार्वजनिक मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते आणि त्यामध्ये त्यानंतर येथे क्रीडा संकुल पण नाही आहे. त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, खेळाडूंना पाहिजे त्या सुविधा मिळत नाहीत. म्हणजे क्रीडा संकुल होण्यासाठी आमदारांनी किंवा पुढाऱ्यांनी या यामध्ये काही प्रयत्न केलेले नाही आहेत. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये आहे. आणि त्यामुळे एक बेरोजगारीचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न आणि हे जे महत्त्वाचे मूलभूत प्रश्न आहेत हे सोडवल्या न सोडवल्यामुळं या निवडणुकीमध्ये या आमदारांना पुन्हा पराभव पत्करावा लागतो की काय लोक पुन्हा निवडून देतात हे आज जरी सांगता येत नसलं तरी ही ही टक्कर काटेकी टक्कर होणार यात मात्र शंका नाही. या निवडणुकीत अघटित असं घडण्याची शक्यता निर्माण होणार आहे. कारण रिसोड हा जो मतदारसंघ आहे ह्या मतदारसंघाला वाशिम जिल्ह्याची राजधानी म्हणूनही ओळखलं जातं आणि अतिशय महत्त्वाचा असा हा मतदारसंघ आहे. पण या मतदारसंघामध्ये यावेळेस महाविकास आघाडीतून अमित झन अमित झनक काँग्रेसचे हे जरी असले तरी महायुतीकडून भावना गवळी शिंदे सेनेच्या हे आहेत आणि अपेक्ष उमेदवार माजी राज्यमंत्री अनंतराव देशमुख हे सुद्धा यांनी निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहे. कारण दोन हजार नऊला आणि दोन हजार एकोणीसला हे अमित झनक आणि अनंतराव देशमुख या हेच हे परस्पर विरोधी उमेदवार होते. आणि यावेळी भावना गवळी या निवडणूक रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. आता या भावना गवळी या ज्या आहेत ह्या माजी खासदार आहेत आणि विधान परिषद सदस्य म्हणूनही ते आहेत, परंतु त्या इथं परत निवडणुकीमध्ये आलेल्या आहेत आणि काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनही या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाला रिसोडला म्हटले जातं. म्हणून ही निवडणूक अतिशय रंगतदार आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधणारी अशी होणार असल्यामुळे यावेळेस कोण निवडून येणार हे कुणी सांगू शकत नाही. तरीही भावना गवळी आणि हे जे झनक आहेत हे दोघेही पाटील समाजाचे आहेत. एक लक्षात घ्या, हे दोघेही पाटील समाजाचे आहेत. त्यामुळे मताचं विभाजन होऊन येथे अनंतराव देशमुख हे भाजपचे होते, परंतु त्यांना भाजपने तिकीट दिलं नाही, तर त्यामुळे येथे भावना गवळीला तिकीट दिलं त्यांना डावलून. त्यामुळं आता येथे जे बदल घडणार आहेत ते फार वेगळ्या पद्धतीचे आहेत. अपक्ष म्हणून उतरलेले हे अनंतराव देशमुख यांची वाट विजयाकडे होणारी आहे. कारण लोक जम जनक हे यांनी आमदारकी भूषवलेले, भावना गवळी यांनी खासदारकी भूषवलेले, आमदारकी भूषवलेले. पण हे जे आपले राज्यमंत्री होते अनंतराव देशमुख, तर हे अनंतराव देशमुख हे यावेळेस अपक्ष असले तरी ते विजयी होऊ शकतात. कारण मताचं विभाजन यावेळेस काँग्रेसच्या मताचं विभाजन ह्या दोनमध्येच होणार आहे. कोणामध्ये? एक भावना गवळी आणि जनक. तर ह्या अमित झनक यांच्यामध्ये निवडणुकीमध्ये जर मताचं विभाजन जर झालं तर हे अनंत जे देशमुख आहेत हे निवडून येऊ शकतात. कारण येथे आश्चर्यकारक निकाल लागण्याची शक्यता खूप निर्माण झाली आहे. भावना गवळी उतरल्यामुळं अमित झनक तर हे पडणारच आहेत, पण भावना गवळी स्वतः त्यांना घेऊन पडणार अशी एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे दोघेही जरी हे निवडणूक निवडणुकीत पडले तर विजयी फक्त अनंतराव देशमुखच हे होऊ शकतात, अशी सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. निवडणुकीत पडल्यानंतर विजय हा हे दोन उमेदवार जर निवडणुकीत पडले तर अनंतराव देशमुख हे या अपक्ष उमेदवाराला निवडणुकीची जास्तीत जास्त निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि हे अनंतराव देशमुख सर्व जाती धर्माचं, सर्व गोरगरीब जनतेचं, सर्व एक लोकांचं जे मतं आहेत ती त्यांच्याकडं आता आकृष्ट होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आज मितीला. त्यानंतर दोन चार दिवसामध्ये किंवा वीस तारखेला नेमकं काय होतं ही परिस्थिती नाही आहे, पण आज तरी हे अनंतराव देशमुख या आघाडीवर आहेत आणि हे अनंतराव देशमुख पडणार नाहीत तर ते निवडून येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला लोक बघून लाईक शेअर करून व्हिडिओ पाहून कॉमेंट करत असतात आणि जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघून संपूर्ण तुमच्या कॉमेंटही यामध्ये सांगा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.